पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी आजच्या तारखेला म्हणजेच 6 जानेवारी 1832 रोजी मुंबई येथून दर्पण या नावाचे मराठी वृत्तपत्र सुरू केले होते. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये आजचा हा दिवस पत्रकारितेसाठी अतिशय मोलाचा व अतिशय महत्त्वाकांक्षी दिवस म्हणून मानला जातो. म्हणून महाराष्ट्रातील सर्व पत्रकार हा दिवस पत्रकार दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतात. त्यामुळे राज्यातील सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. MD. Shaikh अध्यक्ष, YA. Siddiqui कोषाध्यक्ष, अरुणकुमार एस. मुंदडा सेक्रेटरी व सर्व पदाधिकारी.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.